नमस्कार बालमित्र हो, आज आपण निसर्ग माझा सोबती यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. आजच्या आधुनिक युगात मनुष्य निसर्गाला साधारण आणि स्वच्छ समजत आहे, कारण निसर्ग चारही बाजूंना सहज उपलब्ध झाला आहे आणि जी गोष्ट व्यक्तीला सहज मिळते त्या गोष्टीची किंमत व्यक्तीला राहत नाही. परंतु खरे पाहता निसर्ग मनुष्याचा अतिशय घनिष्ठ मित्र आहे व तो मनुष्यासाठी नेहमी उपयोगी ठरत असतो. आजच्या युगात निसर्ग आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रकार व कलाकार यांनी निसर्गाबद्दल अनेक सुंदर रचना केल्या आहेत. आपल्या सभोवताली असलेले पाणी, हवा, जंगल, पर्वत, नदी, झाडे, भूमी, सूर्य, चंद्र, आकाश, समुद्र इत्यादी गोष्टींपासून निसर्ग बनतो. निसर्ग अनंत रंगांनी भरलेला आहे, ज्याने आपल्या कृषी सजीव निर्जीव सर्व जीवांना सामावून घेतले आहे. खरे पाहता निसर्ग हा आपला मित्र आहे, कारण निसर्ग ही ती शक्ती आहे की आपल्याला विश्वात सर्व काही देते. मग ते आपले अन्न असो वा जीवन, निसर्गामध्ये ती शक्ती आहे जी शरीरातील सर्व रोगांना दूर करते. वृक्षाची हिरवळ पाहून मानसिक ताणतणाव कमी होतो. म्हणून जर कधीही तुम्हाला मानसिक तणाव निर्माण झाला असेल तर बागेत जाऊन फिरून या. बागेतील निसर्ग सौंदर्य पाहून मनाला मानसिक शांती लाभेल. निसर्ग आपल्याला अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा सहज पूर्ण करतो. निसर्गाने आपल्याला सुंदर हिरवळ दिली आहे. निसर्गाने आपल्याला प्राणवायू दिला आहे. हा प्राणवायू आपल्या जीवनातील अत्यंत आवश्यक आहे. ऑक्सिजन याप्रमाणे आपण फक्त कार्यक्षम जिवंत राहू शकतो. मनुष्याला कार्य करण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते आणि ही ऊर्जा त्याला अन्नातून प्राप्त होते व हे अन्न देखील निसर्गच उपलब्ध करून देतो. आपल्याला राहण्यासाठी जमीन निसर्गाने दिली आहे. या धर्तीवर बनलेले घर सुद्धा निसर्गात उपलब्ध झालेल्या वस्तूंपासून बनवण्यात आले आहे. निसर्ग हा फक्त मनुष्याचाच मित्र नसून तो पशु व पक्ष्यांचाही कनिष्ठ मित्र आहे, कारण तो मनुष्यासोबत पशुपक्ष्यांची देखील व्यवस्था करीत असतो. आपल्याला निसर्गाचे संतुलन बिघडवता याचा उपयोग करून घ्यायला हवा. निरोगी जीवनासाठी निसर्गाचा पूर्णपणे उपभोग घेणे अतिशय आवश्यक आहे. आपल्याला आपल्या निसर्गाकडे लक्ष द्यायला हवे, याला स्वच्छ ठेवायला हवे. इकडे तिकडे कचरा न टाकता त्याला कचरा कुंडीत टाकून योग्य विल्हेवाट लावायला हवी.
मनुष्याने कधीही निसर्ग या मित्रासोबत छेडछाड करायला नको. आजच्या मनुष्याला वाटते की निसर्ग त्याच्या अनुसार चालायला हवा, परंतु असा विचार करणे मुळात फारच चुकीचे आहे. आपण मनुष्य निसर्गाच्या अनुसार जिवंत राहण्यासाठी बनलो आहोत. जलवायू, पाणी आणि मृदा प्रदूषणामुळे निसर्ग नष्ट होत आहे. त्याचे दुष्परिणाम मनुष्याला भोगावे लागत आहेत. निसर्ग संवर्धन करण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस जुलैला विश्व निसर्ग संवर्धन दिन साजरा केला जातो. या दिवशी जगभरात निसर्ग संवर्धन आणि निसर्गाचे महत्त्व या विषयांवर सेमिनार आयोजित करण्यात येतात. या दिवशी जगभरातील लोक निसर्ग सोबतीचे संरक्षण करण्याची प्रतिज्ञा घेतात. आज आपणही संकल्प करायला हवा आणि निसर्गाला संरक्षित सुरक्षित करण्यासाठी आपण सर्वजण एक होऊन प्रयत्न करूया. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.